JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
मागील काही दिवसांपासून सराफा बाजारात सोन्याचे भाव गगनाला भिडले. लग्न सराईच्या काळात सोन्याच्या किमतीत सतत होणारी वाढ ग्राहकाच्या खिशाला फटका देत होती. त्याचप्रमाणे बुधवारी सोन्याच्या किमतीत वाढ दिसून आली, तर चांदीच्या किमतीतही बदल झालाय. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा भाव 95,830 रुपये, तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा भाव 87,844 रुपये, तर 1 किलो चांदीचा भाव 97,800 रुपये आहेत. तसेच 10 ग्रॅम चांदीचा भाव 987 रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांची किमती भारतभर बदलतात. आजचा सोन्याचा भाव मुंबईमध्ये 22 कॅरेट सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 87,688, 24 कॅरेट सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 95,660. पुणे जिल्ह्यामध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 85,342, 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 95,660. नागपूरमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 85,342, 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 95,660. नाशिक येथे 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 85,342, 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 95,660.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.